श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, मी पर्ससाठी चेन घेतलेली आहे, लेस घेतलेली आहे, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड घेतलेले आहे, ह्या फॉर्म घेतलेला आहे. हे पहा, हे दुहेरी कापड आहे, अस्तर आणि कापड असं आपण घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण खूप छान अशी पर्स पर्स पाऊच शिवणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, खूप सोप्या पद्धतीने आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून खूप छान असे पर्स शिवणार आहोत. आपल्याकडे न लागणारा ब्लाऊज पीस असेल तो वापरला तरीही चालणार आहे किंवा ड्रेस शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून सुद्धा आपण खूप छान असा पाऊच शिवू शकतो. अस्तर आणि पिसाचं जे कापड आहे ते मी एकमेकांवरती ठेवून त्याला तीन साईडने टिपा मारून घेत आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर असा पाऊच आज आपण पर्स आपण तयार करणार आहोत. याला आपण चेन बसवणार आहोत. हे पहा, हे असं आपण गोलवेड्यावरती याला चौकोनी टिपा मारलेल्या आहेत तीन साईडला. हे आपण उलटसुलट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो आपल्याकडे पांढरा फॉर्म आहे तो इथे ठेवायचा आहे. तुमच्याकडे हा फॉर्म नसेल तर आपण येथे जाड कॅनव्हास ठेवला तरीही चालणार आहे. खूप सुंदर असा आज अशी आज आपण पर्स येथे शिवणार आहोत. हे पहा, ते आपण त्याच्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता आपण दोन्ही किनारे एकमेकांवरती ठेवून त्या आतमध्ये दुमडून त्याला टीप देऊन घेणार आहोत. का तर आपल्याला इथे चेन बसवायची आहे. चेन ज्यावेळेस बसवतो त्यावेळेस त्याचे धागे निघाले नाही पाहिजेत व आपला पाऊच लवकर खराब होणार नाही, यासाठी आपण हे कापड आधीच दुमडून व्यवस्थित असं घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधी खूप सुंदर सुंदर असे पर्स शिवून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर दरवाजासाठी कापडी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण शिवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण चौकोनी तुकडा तयार करून घेतलेला आहे. आता आपण अजून एक चौ चौकोनी तुकडा तयार करायचा आहे. आपल्याला या पाऊचला एक कप्पा करायचा आहे, एक पाकिट करायचं आहे याला. त्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. हा जो चौकोनी तुकडा आहे हा आपण घेतलेला आहे. याला एक बाजूने शिवायचा आहे व दुसऱ्या बाजूने दुमडून टीप देऊन घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने खूप छान असा पाऊच आज आपला तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण याला टीप मारलेली आहे. दुसऱ्या साईडने आपण अशीच टीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, आपण इथेही अशी टीप देऊन घ्यायची आहे. आपण याला डबल टीप देऊ शकता.
मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी मोत्याचे वेगवेगळे प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण जो आता तुकडा तयार करून घेतलेला आहे तो याच्या बरोबर मधोमध आपण शिवून घ्यायचा आहे. आपल्याला या पाऊचला दोन कप्पे करायचे आहेत, त्यासाठी हा तुकडा आपण इथे बरोबर मधोमध शिवून घ्यायचा आहे. हे पहा, हा आपला तुकडा व्यवस्थित असा शिवून झालेला आहे. आपण आता याला चेन बसवून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण चेन कापडाच्या कडेला ठेवून याला टिप देऊन घ्यायची आहे. तुम्ही येथे या कापडाला लेसचा वापरसुद्धा करून डिझाईन करू शकता. हे पहा, हे असे आपण आता दुसऱ्या साईडला सुद्धा चेन शिवून घ्यायची आहे व चारी साईडने आपण हे कापड शिवून घ्यायचं आहे. आपले हे दोन साईड आता चेन शिवून झालेले आहे. ते साईडचे जे दोन कोपरे आहेत हे सुद्धा आपण असे शिवायचे आहेत. हे पहा, हे उलट सुलट केल्यावर असं दिसत आहे. आता आपण याला टिप देऊन घ्यायची आहे दोन्ही साईडनी व दोन साईडला आपण चेन बसवलेली आहे. राहिलेल्या दोन साईडला आपण टिप देऊन घ्यायची. येथे आपण डबल टिप देऊन घ्यायची आहे. खूप सुंदर असा हा पाऊच आपला तयार होणार आहे. येथे तुम्ही रंगीत कापडसुद्धा वापरू शकता. मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण व वेगवेगळे ताटावरचे रुमाल, ओटी रुमाल, फ्रीज कवर, मिक्सर कवर असे तयार करून दाखवलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. छोट्या मुलींसाठी फ्रॉक, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, आपण असे दोन्ही साईडला डबल डबल टिप देऊन घ्यायचे आहे व हे जे आपण पाऊच शिवला आहे तो पाऊच उलटसुलट करून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, हा असा आपण पाऊच शिवलेला आहे. आपण यामध्ये फॉर्म वापरलेला आहे, फॉर्म त्यामुळे तो असा पाऊच आपला व्यवस्थित कडक असा झालेला आहे. त्याची फिनिशिंग व्यवस्थित अशी आलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा पाऊच शिवलेला आहे. हे पहा, यामध्ये बरेच साहित्य बसत आहे. आजचा हा पाऊचचा पर्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोप्या पद्धतीने घरच्या घरी व्हिडिओ पूर्ण पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.